भव्य लॉन्च भव्य ऑफर भव्य लॉन्च भव्य ऑफर भारताची पाचवी आणि महाराष्ट्राची पहिली सर्वात मोठी मोबाईल रिटेल चेन आता आली आहे आपल्या नवापूरमध्ये महाराष्ट्र आणि गोवा तीनशेहून अधिक मोबाईल स्टोअरची सुरुवात एसी स्मार्ट स्टोअर विनम्रता आणि त्वरित ग्राहक सेवा ही आमची ओळख आहे स्मार्टफोन खरेदीवर दोन वर्षांची वॉरंटी ॲपल विओ सॅमसंग ओपो वन प्लस यासारख्या प्रसिद्ध कंपन्यांचे फोन उपलब्ध आहेत कमी धारक ग्राहकांसाठी बजाज फायनान्स एच डी सी टी व्ही एस क्रेडिट सॅमसंग शोर जे सर्व फायनान्स उपलब्ध आहेत आणि लोन पे फोन देखील उपलब्ध आहेत स्मार्ट टीव्ही प्रभावी किंमत फक्त रुपये चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये एक स्मार्टफोन खरेदी करून तीन फायदे मिळवा जसे की दोन वर्षांची वॉरंटी उपलब्ध नाही आणि तीही बिलासह तुमच्या फोनचे बायबॅक व्हॅल्यू वाढवा रुपये कॅशबॅक भेट वस्तू तुम्हाला हव्या त्या सुलभ हप्त्यांवर मिळवा एक ऍक्सेसरी खरेदी करा आणि दुसरी विनामूल्य मिळवा टीव्ही खरेदीसह सह साऊंड बार मोफत एस एस मोबाईल नवापूर नमस्कार नवापूरकर येत्या तेवीस डिसेंबर रोजी वार सोमवार रोजी एस एस मोबाईलचे ग्रँड लॉन्चिंग आहे त्या ग्रँड लॉन्चिंगच्या दिवशी एस एस मोबाईलने विविध प्रकारच्या ऑफर्स ठेवलेल्या आहेत ॲसेसरीज मोबाईल आणि टी व्हीवर ऑफर्स आहे एस एस मोबाईल ही भारतातील पाच नंबरची तसेच महाराष्ट्रातील तीन नंबरची मोबाईल चे चेन आहे एस एस मोबाईलचे टोटल महाराष्ट्रामध्ये साडेतीनशेच्या वरती आउटलेट आहेत सिक्स्टी वन लॅक्स हॅपी कस्टमर्स आहे आपण मोबाईलच्या वर काय स्कीम आहे आपण ते जाणून घेऊया मोबाईलवर काय ऑफर आहे आपण त्या जाणून घेऊया एका मोबाईलच्या खरेदीवर तीन तीन ऑफर पहिली ऑफर आहे टू इयर वॉरंटी दुसरी ऑफर आहे सहा हजारपर्यंतच तुम्हाला स्मार्ट गिफ्ट तिसरी ऑफर आहे आठ हजारापर्यंतचा कॅशबॅक जसं की मित्रांनो तुम्हाला माहिती आहे हँडसेटचं झालं एक्सईटचं झालं तर आता ऑफर शेवटची अशी की टी व्हीवरती तुम्हाला चक्क चार हजार चारशे नव्याण्णवचा साऊंड मग फ्री भेटणार आहे जे ते नवापूर। नमस्कार नवापूरकर आपल्या एस एस मोबाईल मध्ये तेवीस डिसेंबर रोजी आपलं ग्रँड लॉन्चिंग असणार आहे त्यासाठी आपण भव्य असे ऑफर्स ठेवलेले आहेत तर आपल्याकडे ब्रँडेड ॲक्सेसरीज आहेत बोट नॉईज वन प्लस जेबीएल वगैरे अशा ऍक्सेसरीज वर तुम्हाला अप टू सेव्हन्टी फाय पर्सेंट पर्यंत डिस्काउंट मिळणार आहे तर तुम्ही सर्वांनी व्हिजिट करा आणि आम्हाला असे दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस वेळ सकाळी दहा वाजता सदर चौक लीलावती मॉलच्या समोर नवापूर